कधी कधी एखाद्याचा सकारात्मक विचार दुसऱ्याच्या जीवनात एक आशेचा किरण ठरतो. जसा एक दिवा दुसरा दिवा लावतो, तसाच एक सकारात्मक विचार दुसऱ्याला प्रकाश देतो. तिला वाटायचं लग्न म्हणजे कैद, पण आयुष्यानं दाखवलं बंधनातही माणूस स्वतःला शोधू शकतो. नमस्कार, स्वागत आहे मनस्पंद या माझ्या छोट्याशा जगात, जिथे प्रत्येक कथा मनाला स्पर्श करून जाते. आजची कथा आहे बदलत्या वळणावर. रेणू, अगं ये रेणू, ही मुलगी म्हणजे ना, अगं चलतेस ना? उताऱ्या घ्यायला तुझी परवानगी मिळाली तर चल लवकर, नाहीतर परत रागवतील तुझे बाबा. का गं आई, मला तिथं पण परवानगी घ्याव्या लागतील ना? आईचं बोलणं मध्येच थांबवत रेणू म्हणाली. त्याला काय होतं मग? अगं घरातली मोठी माणसे ती, त्यांना मान नको का द्यायला? आणि तू तर सून, त्यामुळे विचारावंच लागणार. आईने आपली बाजू मांडली. पण आई, मी इथं तर सून नव्हते ना? मग मला इथं पण का सतत परवानगी घ्यायचं काम पडलं? मैत्रिणीकडे जाऊ का याऐवजी आई मी मैत्रिणीकडे चालले गं असं का नाही म्हणू शकले मी? तुझं बोलणं मला सतत विचारात पाडतं बघ, मग मला सुचतच नाही. आई नाराजीच्या स्वरात म्हणाली. एकदा तरी माझ्या बाजूने विचार कर ना आई. रेणूच्या या वाक्यावर मात्र आई शांतच झाली. आईच्या पुढून तिचं लग्नानंतरचं पूर्ण आयुष्य गेलं. स्वतःची बाजू ठामपणे मांडणं हे पण तिला स्वातंत्र्य नव्हतं. तिने एक दोन वेळा प्रयत्न केलाही, पण व्यर्थ. आईला असं विचार करताना बघून ती पण विचारात गढून जायची. लग्न म्हणजे असंच काहीतरी बंधन असतं का? तिला वाटायचं लग्न म्हणजे स्वतःला हरवणं, दुसऱ्यासाठी जगणं. म्हणूनच ती स्वतःच्या मनात एक भिंत उभी करत गेली. पण आयुष्याला नेहमीच एक वळण असतं आणि त्या वळणावर सगळं काही बदलून जातं. तिचं लग्न होतं. नव्या घरात, नव्या लोकात ती हरवत चालली होती. आपल्याकडून कुठली चूक होऊ नये यासाठी ती खूप प्रयत्न करायची. घरातली मंडळीही तिच्यावर खुश होती.
नातेवाईकांची ओळख, घरातल्यांच्या आवडीनिवडी यातच एक वर्ष निघून गेलं. आज त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. घरातले सर्वजण दोघांना बाहेर जाण्यासाठी आग्रह करत होते. मात्र त्याने स्पष्ट नकार दिला. आज तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचं आहे, असं सांगून तो बाहेर निघून गेला. रेणूला थोडं वाईट वाटलं. क्षणभर ती तशीच शांत उभी राहिली आणि परत कामाला लागली. संध्याकाळी सर्वजण तयार होऊन सुयशची वाट पाहू लागली. सुयश बाहेरून आला. रेणूही तयार झाली होती. त्याने रेणूकडे बघितलं व म्हणाला, बस इथे, मला बोलायचंय तुझ्याशी. रेणू थोडी घाबरलीच होती. हा असा का वागतोय हे तिला कळत नव्हतं. त्याने सर्वांना शांत बसवलं आणि हळूच तिचा हात हातात घेत शांतपणे म्हणाला, आज आपल्याला एक वर्ष झालं. पण खरं सांगू का, मला अजूनही असं वाटतं तू अजूनही स्वतःला या घराचा भाग मानलंच नाही. ती गोंधळून म्हणाली, नाही, तसं नाही. तर मला भीती वाटते, कधी काही चुकलं तर सगळंच बिघडेल म्हणून. तो हसत म्हणाला, अगं, चुकल्याशिवाय माणूस घडतो का? हे घर तुझंही आहे. त्याने आईबाबाकडे पाहिलं आणि म्हणाला, आई बाबा, मला फक्त एवढंच हवं आहे, ती या घरात बाहेरची न राहो. या घरात तिची स्वतःची ओळख निर्माण व्हावी. तिच्या विचारांनी, तिच्या हसण्यातून हे घर आणखी सुंदर व्हावं. आई मध्येच म्हणाली, आम्हाला पण तसंच वाटतं बाळा. तू मनमोकळी राहावीस. घर तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा सगळ्यांची मनं त्यात एकत्र श्वास घेतात. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ते पुसतच तो तिला म्हणाला, माहितीये, संसार म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, एकमेकांच्या विचारांनी, भावनांनी, शांततेनं एकत्र वाढणं. संसार म्हणजे तुझं अस्तित्व संपवणं नाही, तर नव्याने तू घडवणं. आयुष्याचे जोडीदार ना आपण, मग असे परके का? आजपासून मला नवीन रेणू हवी आहे. आधीची भित्री, अबोल आणि प्रत्येक शब्द ऐकणारी नको आहे. तू तयार आहेस का? हे लोक मनाने किती स्वच्छ व सुंदर आहेत याचा प्रत्यय तर तिला वेळोवेळी येत होता, पण आज तिला खात्री झाली होती. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले. तो समजला. लगेच उठून बाहेर गेला. गाडीतून गिफ्ट आणलं आणि तिच्या हातात ठेवलं.
तो म्हणाला, काही दिवसापूर्वी मी तुझ्या आईकडे गेलो होतो. तुझ्या आईकडून मला सर्व समजलं आणि तेव्हाच ठरवलं, आपल्या संसाराची, आपल्या प्रेमाची नवीन सुरुवात या दिवसापासून करायची. तिचे डोळे रडत होते, पण चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. ए वहिनी, आता पुरे हं. उघड ना लवकर, दादाने काय गिफ्ट आणलंय मला बघायचंय. स्वराच्या या बोलण्याने सर्वजण हसायला लागले. रेणूने बॉक्स उघडला. त्यात तिला आवडणारी पारिजातकाची फुले. त्या फुलांखाली होता तिच्या BAचा ॲडमिशन फॉर्म, तिच्या डान्स क्लासचा ॲडमिशन फॉर्म, एक छानसा मोबाईल, एक सुंदर अशी साडी तिच्या आवडत्या रंगाची आणि ज्याचा सुगंध खोलीभर पसरला होता असा मोगऱ्याच्या फुलांनी गच्च भरलेला गजरा, जो तिला खूप आवडायचा, पण लग्नाआधी कधी माळताच आला नाही. पण या सर्वापेक्षाही मोठी भेट होती ती आपलेपणाची आणि एका अशा जोडीदाराची ज्याच्यामुळं तिच्या जगण्याला नवीन अर्थ मिळाला. तिच्या मनाचा, तिच्या भावनांचा व तिच्या विचारांचा आदर करणारा जोडीदार ही भेट तिच्यासाठी लाख मोलाची होती. कधी कधी आयुष्यात आपण हरवत आहोत असं वाटलं तरी काही वळणं अशी असतात जी आपल्या नव्याने घडवतात. जिथं बंधन वाटतं तिथंच कधी कधी मोकळेपण सापडतं. ही होती माझी कथा. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.